हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusali kunku hasalaa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 18 जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय, काय मोठा राडा झालाय, काय मोठा ट्विस्ट आलाय, आपण जाणून घेऊया. भक्ती ही कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करते. कृष्णे, मी तुला नाही सांगितलं कारण तुझ्या मागे काय आधीच कमी व्याप आहेत का? कृष्णा रागारागाने हेल्मेट फेकून देते आणि मोठ्याने बोलते, माझे कसले व्याप, तू मला परकं केलंस, सगळं सांगितलंस आईला, पण मला एका शब्दाने नाही सांगितलंस आणि स्वतःचा संसार मोडलाय तो सोडून माझं लग्न जमवतोयस का? माझ्या राजकुमाराची वाट पाहतेस, मला नाही लग्न करायचंय, तुझ्या आयुष्याचं काय झालंय ते पहा आधी. परंतु कृष्णाचा नाईलाज झालेला असतो. कृष्णा भक्तीला म्हणते, चल घरला, आता खूप अंधार झालाय, घरी लवकर जावं लागेल. आणि या दोघीही घरी यायला निघतात. तर इकडे जयकांत हा कृष्णावर खूप चिडलेला असतो आणि या आगीत तेल ओततात आढळराव. आढळराव जयकांतला म्हणतात, मला तुमची खूप कीव येते, तुम्ही दिवसभर बाळजाबाईच्या मागे पुढे फिरत राहतात, परंतु बाळजाबाई तुमची काहीच इज्जत ठेवत नाही. मला मान्य आहे की 5 गावांमध्ये बाळजाबाईच्या शब्दाला मान आहे, त्यांच्या शब्दाच्या पुढे कुणी जाऊ शकत नाही, सगळे त्यांच्यासमोर लोटांगण घालतात, परंतु खरी दहशत आहे तुमची, जयकांत शेठ या नावाची. आणि त्या कृष्णाने संपूर्ण गावासमोर आपल्या बाळजाबाईंचा एवढा मोठा अपमान केला आणि तुम्ही तिचा बदला घेणार नाही, मग कसं होणार? जयकांत म्हणतो, काकासाहेब मला सगळं कळतंय, परंतु आता काकीसाहेबांनीच नकार दिल्यावर मी तरी काय करणार? आढळराव म्हणतात, काय करणार म्हणजे काकीसाहेबांनी नकार दिलाय, पण तुमच्या मर्दानगीवर गोष्ट आलीये, अजून तर तुमचं लग्न सुद्धा झालं नाहीये, गावात ही बातमी पसरली तर तुमच्या मर्दानगीचं काय होईल? होऊन होऊन काय होणार? जर तुम्ही त्या कृष्णाचा बदला घेतला तर बाळजाबाई तुमच्या 2 थोबाडीत मारतील, परंतु जयकांत शेठची मर्दानगी अख्ख्या गावात नावाजली जाईल. हे ऐकून जयकांत चांगला चिडतो आणि म्हणतो, बस काकासाहेब, आता पहाच मी त्या कृष्णाचा निकाल कसा लावतो अतिप्रचंड वेगाने. असं म्हणून जयकांत रागारागाने तेथून निघून जातो. तेव्हा आढळरावांना खूप आनंद होतो. आढळराव म्हणतात, मी तर पाहणारच आहे की बाळजाबाईचा आता कसा फज्जा उडतो, तू जे काही करणार त्यामुळे बाळजाबाईला कशी जखम होते आणि त्यानंतर बाळजाबाई ही निवडणुकीत कशी उभी राहते, बाळजाबाई ही निवडणुकीत कशी जिंकते, हे सगळं मी पाहणारच आहे अकलेच्या कांद्या. असं म्हणून आढळराव चांगलेच खुश होतात. रात्र होते तर कृष्णा घरी आल्यानंतर सावित्री तिला मारहाण करू लागते, राग राग करू लागते आणि म्हणते, तुला काही अक्कल आहे की नाही कायदासीने? चक्क बाळजाबाईच्या इथे जाऊन एवढा मोठा धिंगाणा घातलास, आता आपलं काय होणार? तो जयकांत आपल्याला सोडेल का? आपल्याला घराबाहेर काढेल. भक्ती पुढे येते आणि म्हणते, तू हे काय करतेस? तिने माझ्यासाठीच हे सगळं केलं ना, माझा नवरा तिकडे दुसरं लग्न करत होता, मग तिने ते थांबवायला नको होतं का?
तर सावित्री म्हणते, तुला अक्कल कशी नाही, एकतर तू आधी स्वतःचा संसार मोडून बसलीये आणि आता ही पोरगी तिकडे बाळजाबाईच्या घरी जाऊन इतका मोठा धिंगाणा करून आलीये. तो जयकांत शेठ काही साधा सुद्धा नाहीये, साप आहे साप, आपल्याला डसल्याशिवाय सोडणार नाही, घराबाहेर काढेल तो आपल्याला. तेवढ्यात जयकांत येथे येतो आणि म्हणतो, एकदम बरोबर ओळखलंस, मी तुम्हाला घराबाहेरच काढायला आलोय. जयकांतला पाहून कृष्णाला खूप मोठा धक्का बसतो. सावित्री त्याच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, जयकांत शेठ आम्हाला माफ करा, पोरीकडून चूक झाली. जयकांत चिडून म्हणतो, चूक नाही, गुन्हा केलाय तिने आणि मी आता तिला सोडणार नाही. असं म्हणून तो आपल्या पोरांना म्हणतो, अतिप्रचंड वेगाने आतमध्ये जायचं आणि सगळं सामान बाहेर फेकायचं. जयकांतची सगळी पोरं बाहेर जातात. दोन मुलं भक्ती आणि कृष्णाला पकडतात आणि एक मुलगा सगळं सामान बाहेर फेकू लागतो. कृष्णा आणि सावित्री हे गयावया करू लागतात. सावित्री सामान नका फेकू असं म्हणू लागते. तेवढ्यात जयकांत बरोबर आलेला एक माणूस बाळजाबाईला कॉल करतो आणि म्हणतो, बाळजाबाई, जयकांत शेठ कृष्णाच्या घरी आलेत, सगळं सामान बाहेर फेकताय. बाळजाबाई म्हणते, ठीक आहे, मी येते तेथे, परंतु मी येऊपर्यंत त्या कृष्णाचं जास्तीत जास्त नुकसान व्हायला पाहिजे. हा माणूस हो म्हणतो. बाळजाबाई चांगलीच खुश होते. तर इकडे सावित्री रडू लागते आणि चक्क हात जोडून जयकांतसमोर गयावया करते. जयकांत शेठ, आम्हाला असा त्रास देऊ नका, आमचं सामान घराबाहेर फेकू नका, मी तुमच्या पाया पडते. पण जयकांत हा सावित्रीला धक्का देऊन दूर लोटतो. हे पाहून कृष्णा खूप चिडते आणि म्हणते, ए जयकांत, आजपर्यंत तू मला त्रास दिला, मी सगळं सहन केलं, पण माझ्या आईला दिलेला मी त्रास सहन करणार नाही. आता पहा मी काय करते. असं म्हणून ती एक मोठा बांबू घेते आणि हा बांबू चक्क जयकांतच्या डोक्यात मारणार. इतक्यात जयकांत बाजूला होतो आणि बाळजाबाई तेथे येते आणि हा बांबू बाळजाबाईच्या डोक्यातच बसतो. कृष्णाने बाळजाबाईच्या डोक्यात काठी घातली हे पाहून सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. जयकांत, भक्ती, सावित्री कोणाचाच विश्वास बसत नाही. कृष्णाला सुद्धा जबर धक्का बसतो. बाळजाबाईच्या डोक्यात खूप लागलेलं असतं, रक्त येऊ लागतं आणि बाळजाबाईला चक्कर येते आणि ती खालीच कोसळते. जयकांत आणि जयकांतची सगळी माणसं बाळजाबाईला पकडतात, गाडीत बसवतात आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. जयकांत कृष्णावर खूप चिडतो आणि तिला जाब विचारतो, हे काय केलंस तू, अक्कल आहे का तुला? बाळजाबाईच्या डोक्यात काठी घातली का? आता मी तुला सोडणार नाही, मी तुझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणून जयकांत रागारागाने तेथून निघून जातो. कृष्णाला कळतच नाही की तिच्या हातून हे काय घडलंय. ती खूप दुःखी होते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर सावित्री ही पुन्हा एकदा कृष्णाला दूषणं देऊ लागते. एक कैदासीने पांढऱ्या पायाची, काय केलंस तू हे?
बाळजाबाईच्या डोक्यात काठी घातली का? ती बाई निर्मळ मनाची आहे, ती तुला एक वेळेस माफ करेल, परंतु तो जयकांत साप आहे साप, तो तुला डसल्याशिवाय सोडणार नाही. आता आपलं काय होणार? आमच्या घरात आली, आमच्या घराचं वाटोळ केलं, पहिलेच माझ्या धन्याला खाल्लं आणि आता माझं हे घर गिळायला चालली का? असं म्हणून ती कृष्णाला धक्का देते. कृष्णा खाली पडते. भक्ती ही सावित्रीला जाब विचारते, आई तू हे काय करतेस? तिने तुझ्यासाठीच हे सगळं केलं ना, त्या जयकांतने तुला धक्का दिला म्हणून ती चिडली ना. तर सावित्री चिडून म्हणते, तू गप्प बस, नाहीतर तूही दोन चार थोबाडीत खाशील. तुला कळत कसं नाही? आपलं हे राहतं छप्पर जाईल, जमीन जाईल, सगळं जाईल. ही कृष्णा आपल्या घराच्या मुळावर उठलीये असं म्हणून सावित्री ही घरामध्ये निघून जाते आणि रडू लागते. तर कृष्णाही रडू लागते. भक्ती तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. तर कृष्णा म्हणते, माझ्याकडून खूप मोठी चूक झालीये, माझ्याकडून बाळजाबाईचं रक्त सांडलंय, मी स्वतःला नाही माफ करू शकणार. मी उद्या सकाळी जाते, बाळजाबाईचे पाय पडून त्यांची माफी मागते असं म्हणून कृष्णा ढसाढसा रडू लागते. भक्ती तिला सावरते. दुसऱ्या दिवशी सकाळी दुष्यंत हा त्याच्या बॉसच्या केबिनमध्ये येतो. बॉस हा त्याला एक ऑफर देतो आणि सांगतो की मागील अनेक वर्षांपासून तू माझ्या कंपनीसाठी खूप भारी काम करतोय, त्यामुळे तुला फक्त इन्क्रीमेंट देऊन माझा काहीच फायदा नाही, नाहीतर दुसरी कंपनी तुला चांगली ऑफर देईल आणि त्यांच्याकडे ओढून घेईल, त्यामुळे आता तू माझा बिझनेस पार्टनर व्हायचं. हे ऐकून दुष्यंतला खूप आनंद होतो. परंतु दुष्यंत विचारतो, बिझनेस पार्टनर व्हायचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. तेव्हा हा मालक सांगतो, तुला 25 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, 2 दिवसांचा वेळ घे आणि मला कळव. दुष्यंत यासाठी तयार होतो आणि सांगतो, ठीक आहे, मी तुम्हाला कळवतो. तर इकडे बाळजाबाई ही हॉस्पिटलमधून घरी येते. तिच्या डोक्याला पट्टी असते. मीडियावाले तेथे येतात आणि विचारतात, बाळजाबाई तुम्हाला इतकी मोठी जखम कशी झाली? तुमच्यावर कुणी हल्ला केला? हा विरोधकांचा डाव तर नाही ना? परंतु बाळजाबाई एक शब्दही बोलत नाही. तेवढ्यात गावकरी सुद्धा तेथे येतो आणि विचारतो, बाळजाबाई तुमच्यावर हा हल्ला कुणी केला? तेव्हा मैनावती सांगते, त्या इवल्याशा पोरीने, कृष्णाने एकदा नाही तर दोनदा बाळजाबाईंवर हल्ला केला. आधी तर त्या सामुदायिक विवाह सोहळ्याचा पुरा बट्ट्याबोळ केला आणि त्यानंतर काल डोक्यात काठीच घातली. हे ऐकून बाळजाबाई खूप चिडते. मैनावती म्हणते, आता मी खरंच बोलायले ना, मीडियावाले सगळं रेकॉर्ड करत असतात. परंतु दलपत आणि जयकांत हे मैनावतीला गप्प बसवतात. त्याच वेळेस अढळराव तेथे येतात आणि विचारतात, खूपच मोठी जखम झालेली दिसते, मलम नीट लावला ना? बाळजाबाई म्हणते, आता जखम मला झालीये म्हणजे मलम तुम्ही लावणारच ना, आणि मला त्या कृष्णाचा काहीही राग आलेला नाहीये, तिची यात काहीच चूक नाहीये. तेवढ्यात काही गावकरी तेथे येतात आणि बाळजाबाई जिंदाबाद अशा घोषणा देऊ लागतात.
ते विचारतात, बाळजाबाई आम्हाला त्याचं नाव सांगा ज्याने तुमच्यावर हल्ला केला, आम्ही त्याला जिवंत सोडणार नाही. तर बाळजाबाई म्हणते, कृष्णाला कुणी काहीच करायचं नाही, या सगळ्यामध्ये तिची काहीच चूक नाहीये. मैनावती विचारते, दुष्यंतला फोन करायचा का, त्याला याबद्दल सांगायचं का? तर बाळजाबाई चिडून म्हणते, दुष्यंतला याबद्दल एक शब्दही कळला नाही पाहिजे, गप्प बसायचं. तेवढ्यात कृष्णा आणि सावित्री तेथे येते. सावित्री बाळजाबाईच्या पायावर डोकं ठेवून तिची माफी मागते. बाळजाबाई तिला उठवते आणि विचारते, तू कोण आहेस? सावित्री सांगते, मी सावित्री कोल्हापुरे आणि ही माझी लेक कृष्णा आहे. बाळजाबाईला कृष्णाचा खूप राग आलेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही गावातील क्रिकेट टुर्नामेंटमध्ये क्रिकेट खेळत असेल तेव्हा दुष्यंत तेथे येईल आणि कृष्णाची बॅटिंग पाहू लागेल. कृष्णा एक असा सिक्स मारणार की चक्क एक मधमाशाचं पोळं उठेल आणि दुष्यंतला मधमाशा चावू लागतील. परंतु कृष्णा ही दुष्यंतच्या मदतीला धावून येईल आणि त्याला या मधमाशांपासून वाचवणार. मग या दोघांचा आशिकी फेम रोमांस पुढे काय होईल हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusali kunku hasalaa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.